भारतीय बनावटीच्या आत्मघाती ड्रोन नागस्त्र एकची पहिली खेप भारतीय लष्कराला मिळाली आहे. हे ड्रोन सोलर इंडस्ट्रीजच्या नागपूरच्या इकॉनॉमिक्स एक्सप्लोजिव्ह लिमिटेड युनिटनं बनवलंय. लष्करानं चारशे ऐंशी आत्मघातकी ड्रोन पुरवण्याचे आदेश दिले होते. यापैकी एकशे वीसची डिलिव्हरी झालेली आहे. नागस्त्र एक ड्रोनची रेंज तीस किलोमीटरपर्यंत आहे. तर काय खासियत आहे, काय वैशिष्ट्य आहेत या नागस्त्रची, बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूरमधल्या सोलर इंडस्ट्रीजनं याची निर्मिती केली आहे. सायलेंट मोडवर उड्डाण करण्याची क्षमता नागस्त्रमध्ये आहे. हवेत असताना ओळखणं देखील शक्य होणार आहे. चारशे ऐंशी नागस्त्र ड्रोनची भारतीय सेनेकडून मागणी करण्यात आली होती. यापैकी एकशे वीस नागस्त्र ड्रोनची पहिल्या बॅचची डिलिव्हरी करण्यात आली आहे. बाराशे मीटरच्या उंचीवरून देखील नागस्त्र घातक वार करू शकतात. साठ मिनिटं हवेत उडण्याची क्षमता नागस्त्रमध्ये आहे. तीस किलोमीटर ऑटोमॅटिक रेंजमध्ये याचं उड्डाण करणं शक्य आहे. तर पंधरा किलोमीटरपर्यंत याच्यावर नियंत्रण देखील ठेवता येऊ शकतं. दोन किलो वजनाचे स्फोटकं आणि अस्त्र यावरून वाहून नेता येऊ शकतात. लक्ष्य साध्य झालं नाही तरीसुद्धा हे अस्त्र परत देखील येऊ शकतं.